संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. सोळा जून सोमवार. काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो, तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. जनगणनेची दीर्घकाळापासूनची प्रतीक्षा अखेर संपली आहे. गृह मंत्रालयाने आज सोमवारी जनगणना कायदा एकोणावीसशे अठ्ठेचाळीस अंतर्गत जनगणना आणि जातींच्या जनगणनेशी संबंधित अधिकृत राजपत्र जारी केले आहे. जनगणनेची संपूर्ण प्रक्रिया एक मार्च दोन हजार सत्तावीस पर्यंत पूर्ण होईल. जनगणनेचा प्राथमिक डेटा मार्च दोन हजार सत्तावीस मध्येच प्रसिद्ध केला जाईल. तथापि तपशीलवार डेटा प्रसिद्ध होण्यासाठी वर्षाच्या अखेरीपर्यंत वाट पाहावी लागेल. जनगणनेची संपूर्ण प्रक्रिया सुमारे एकवीस महिन्यात पूर्ण होईल. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी रविवारी पंधरा जून रोजी उच्चस्तरीय आढावा बैठक घेतली. या बैठकीला अनेक उच्च पदस्थ अधिकारी उपस्थित होते. पुढील बातमी बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. जून महिन्याचा बारावा हप्ता हा पंधरा ते वीस जून दरम्यान जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यामुळे या काळात जून महिन्याचा हप्ता जमा होतो का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. जून महिन्याचा हप्ता जमा होण्याआधीच मात्र या योजनेच्या संदर्भात मंत्री गिरीश महाजन यांनी मोठे भाष्य केले आहे. लाडक्या बहिणींना आम्ही पंधराशे रुपये दिले आहेत, पूर्वी कुणी देत नव्हतं. ठीक आहे, निवडणुकीच्या काळात सांगितलं होतं एकवीसशे रुपये देऊ, अजून वर्षही झालं नाही, फक्त सहा सात महिने झाले आहेत, आम्ही तेही देऊ. सरकार त्याबाबत सकारात्मक विचार करणार आहे. पुढील बातमी बघा. आता सोळा जूनपासून म्हणजेच आजपासून युपीआयमध्ये एक मोठा बदल होणार आहे. यामुळे तुमचा व्यवहार आणखी चांगला होईल. दररोज कोट्यावधी व्यवहार युपीआयवर होतात. इतक्या ट्रॅफिकमुळे सिस्टमवरील भार वाढतो आणि कधीकधी पेमेंट अडकतात किंवा उशिरा पोहोचतात. आता एनपीसीआयने तांत्रिक पातळीवर अशा सुधारणा केल्या आहेत की या समस्या बऱ्याच प्रमाणात दूर होतील. यामध्ये गुगल पे, फोनपे, पेटीएम, भीम आणि सर्व बँकिंग युपीआय ॲप्सचा समावेश आहे. पुढील बातमी बघा. पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण भागात हवामानात मोठा बदल जाणवत आहे. पश्चिम किनारपट्टीवर मोसमी वाऱ्यांचा जोर वाढल्याने कोकण व अरबी समुद्रावर चक्रीय स्थिती निर्माण झाली असून हवामान विभागाने पुढील अठ्ठेचाळीस तास अत्यंत धोक्याचे असल्याचा हायलर्ट जारी केला आहे. मुंबई, ठाणे आणि पालघर येथे सतरा ते एकोणीस जून दरम्यान या भागात मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी कोसळतील. पुणे, कोल्हापूर आणि सातारा घाटमाथ्यावर सतरा ते एकोणीस जून दरम्यान काही ठिकाणी मध्यम ते तीव्र पावसाची शक्यता आहे. नाशिक आणि अहिल्यानगर जिल्ह्यांमध्ये सतरा ते एकोणीस जून दरम्यान हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. धुळे, नंदुरबार, जळगाव या जिल्ह्यांमध्येही वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये सतरा ते एकोणीस जून दरम्यान हलक्या सरी पडतील. विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, वर्धा इत्यादी जिल्ह्यांमध्ये सतरा ते एकोणीस जून दरम्यान काही भागात मुसळधार ते हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने नागरिकांना आवाहन केलं आहे की अत्यावश्यक असल्याशिवाय घराबाहेर पडू नये. प्रशासनाने देखील संभाव्य धोक्याचा सामना करण्यासाठी सर्व यंत्रणांना सतर्क राहण्याचे आदेश दिले आहेत.